महाविकास आघाडीच्या जुन्नरच्या विधानसभेचे उमेदवार सत्यशीलदादा यांच्या प्रचाराची ही सांगता सभा, त्या सभेला संबोधित करण्यासाठी आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, अनुभवानं आणि वयानं आपल्यापेक्षा ज्येष्ठ असून सगळ्यांशी मैत्रीचं नातं जपणारे आणि उभा महाराष्ट्र ज्यांच्याकडे उद्याच्या काळात मोठ्या अपेक्षेनं पाहतो ते नामदार बाळासाहेब थोरात, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माझे मित्र सुरेशराव भोर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, सहकारी बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, निवडणुकीची रणधुमाळी तासाभरानं जाहीर प्रचाराच्या सांगतेनं या ठिकाणी होणार आहे. गेले वीस एकवीस दिवस आपण निवडणुकीला प्रचारामध्ये त्या ठिकाणी सहभाग नोंदवत असताना अत्यंत नेटानं त्या ठिकाणी प्रचार केलेला आहे. थोरात साहेब आज या ठिकाणी प्रचार सभेला जरी आलेले असले तरी जुन्नरवरचं आणि विशेष करून शेरकर परिवारावर असलेलं त्यांचं प्रेम या निमित्तानं थोरात साहेबांनी या निवडणुकीची बेतम बातमी आणि रोजच्या या घडामोडी ते माहिती करून घेत होते. आज मी थोडीशी माहिती त्यांना या निमित्तानं देईन. आदरणीय बाळासाहेब जेव्हा सत्यशील दादांना या ठिकाणी उमेदवारी मिळायची, खूप काही काटे त्यांच्या वाटेमध्ये त्या ठिकाणी आडवे पडलेले होते. पण जेव्हा या राज्यामध्ये राजकीय हाराकिरी झाली, उद्धव साहेबांना आणि पवार साहेबांना पक्षफुटीचा मोठा त्रास झाला, दोन्ही नेत्यांना नव्यानं त्या ठिकाणी पक्षाचं नाव आणि चिन्ह घ्यावी लागली. त्या दिवसापासून सत्यशील दादांनी शरदचंद्र पवार साहेबांची पाठराखण केलेली होती. त्या अनुषंगानं त्यांना तिकीट मिळत असताना वाटेतले काटे ते मोडत बसले नाही. त्यांनी कलाकलानं बाजूबाजूनी वाट काढत काढत त्यांची वाटचाल चालू राहिली आणि म्हणून त्या ठिकाणी सत्यशील दादांची उमेदवारी जाहीर झाली. शरदचंद्र पवार साहेबांना साथ देणारे आम्ही पाच सहा लोक जे होतो, आम्ही सगळ्यांनीच कोणी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केली नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील संघटनेनं त्या ठिकाणी दावा केला की जुन्नरला छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थानाच्या निमित्तानं विशिष्ट स्थान आहे, आमच्या शिवसैनिकांचा तो स्वाभिमान आहे, जुन्नरची जागा आम्हाला सोडा. माऊली शेठ खंडागळे या कार्यकर्त्याला, लढाऊ कार्यकर्त्याला त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आग्रह केला, त्यांची उमेदवारी राहिली. पण या राज्यात महाविकास आघाडीची गरज म्हणून मातोश्रीचा आणि वंदनीय सगळे जे काही नेते आहेत त्या नेते मंडळींचा आदेश त्यांनी शिरसावंद्य मानून उमेदवारीची माघारी घेतली आणि आमची एकत्रित मोठ बांधण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आपला तालुका हा बैलगाड्याच्या शर्यतीसाठी त्या ठिकाणी लोकप्रिय आहे. आपला वडगावचा घाट असेल, धामणखेलचा घाट असेल, किंबहुना आपला थापलिंग, दावडीचे घाट हे नामांकित घाट समजले जातात. राजकीय भाषेत बोलायचं तर छत्र आदरणीय शरद पवार साहेबांची सभा हा मानाचा घाट आहे. त्या घाटाच्या दिवशी सत्यशील दादांची जोपणी करण्याच्या निमित्तानं नारायणगावमधला बाबूभाई पाटे, संतोष वाजगे ही सगळी मंडळी आली आणि बारीची जुपणी व्यवस्थित झाली. सेकंद आणि बारी पुकारायला, फळीफोड करायला काही अडचण त्या ठिकाणी राहिली नाही, असं मला नारायणगावमध्ये या ठिकाणी नम्रपणानं नमूद करायचं. म्हणून आपल्या शरदचंद्र पवार साहेबांनी उभ्या महाराष्ट्रात काम करत असताना पुणे जिल्ह्यातल्या या शेवटच्या तालुक्यामध्ये सुद्धा पाणी आणि पाटाचे कालवे त्या ठिकाणी या पायाभूत सुविधा निर्माण केल्या. ते पाहून स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांनी सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी उभा केला. म्हणून सत्यशील दादांना जेव्हा अत्यंत उमद्या वयामध्ये ही जबाबदारी पेलावी लागली आणि पठार भागामध्ये दुष्काळाच्या काळामध्ये जनावरांना चारा पुरवण्याचं, पाण्याच्या टाक्या देण्याचं, टँकरना पाणी पुरवण्याचं काम सत्यशील दादांकडनं त्या ठिकाणी झालं. तेव्हा कोणतीही निवडणूक त्यांच्या नजरेसमोर नव्हती. या तालुक्यामध्ये धरणं आहेत, परंतु उन्हाळ्यामध्ये आदिवासी भागात पाण्याची टंचाई निर्माण होते, त्या ठिकाणी पाणी पुरवण्याचं काम केलं. कोरोनाच्या काळामध्ये विघ्नहर ओझरच्या ठिकाणी मोठं कोविड सेंटरची सुरुवात करून रुग्णांना आणि मायबाप जनतेला त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम केलं. शेरकर परिवारानं प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक उन्नतीच्या दृष्टिकोनातून मोठं काम केलंय. तीस चाळीस वर्ष त्याची फळं आपण चाकतोय, परंतु शेरकरांच्या परिवारामध्ये योग्य ते माप टाकण्याचं काम आपल्या हातून होत नव्हतं, कारण आदरणीय पवार साहेबांना मानणारा हा तालुका आहे आणि त्यामुळं पवार साहेबांच्या साथीशिवाय हे काम जमणार नाही.
म्हणून थोरात साहेबांना मी सांगू इच्छितो की यावेळी हे सगळे योग जुळून आलेत आणि म्हणून पवार साहेबांचा हा उमेदवार, त्याला आपल्या उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना घटक पक्षांची चांगल्या प्रकारची साथ आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये सत्यशील दादा त्या ठिकाणी आमदार म्हणून जाणार आहेत. म्हणून हे काम पवित्र काम जे आहे ते आपल्या सगळ्यांना करायचे. प्रचाराची सगळी रणधुमाळी आज संपणार, उरलेला रात्र उद्याचा दिवस आपल्याला त्या ठिकाणी अत्यंत सावधानतेनं सांभाळायचा. सकाळपासून मी निम्मा तालुका सत्यशील दादा फिरलोय. जागजागी तुमच्यावर प्रेम करणारी जी जनता आहे, कार्यकर्ते आहे, ते जागेवर त्या ठिकाणी ठाम उभे आहेत. मला आदरणीय स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर आणि स्वर्गीय सोपान शेठ शेरकर स्वर्गातनं आज हे सगळं कौतुक पाहतात. तालुक्यातली ही तमाम जनता माझ्या मुलासाठी, माझ्या परिवारासाठी एवढं जर मोठं काम करत असेल तर त्यांचा जन्म सुद्धा सार्थकी लागला आणि त्यांच्या कृत्याचं जे काय काम आहे ते सार्थकी लागले, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. आपल्याला परवाच्या दिवशी पवित्र कार्य, दोन नंबरचा बटन तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हावर बटन दाबून सत्यशील दादाला त्या ठिकाणी आशीर्वाद द्या, अशाच प्रकारची विनंती करतो. रामकृष्ण हरी.